हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज मी निघाले आहे मंगळागौरीचा खेळ खेळण्यासाठी पुण्यामध्ये. बघूया. एक तासाच्या प्रवासानंतर फायनली मी इथे पोहोचले आणि जेव्हा मी इथे पोहोचले होते तेव्हा आमच्या ग्रुपचं नाव अनाऊन्समेंट करत होते, नक्षत्र ग्रुप, नक्षत्र ग्रुप, नक्षत्र ग्रुप, पण आमचा ग्रुप आलेला नव्हता. सो खूप लेट झालं होतं.
आम्ही तुमच्या ठिकाणी एक ब्लॉग घ्यायचा होता असतो.
एंट्री करताच आम्हाला नाव आणि मोबाईल नंबर विचारला आणि पासेस दिले. मनामध्ये एक प्रकारची धडधड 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 वाढत चालली होती आणि हळूच दरवाजा उघडला तर काय रिकाम्या चेअर दिसल्या. असं वाटलं की प्रोग्राम संपला की काय.
संपर्क साधा.
त्यानंतर आम्ही सर्वांनी पासेस लावून घेतले. त्यानंतर आम्ही कोणाचं काय आवरायचं राहिलं असेल तर ते आवरून घेतलं. मी रेखाताईंना हेअरस्टाईलमध्ये हेल्प केली आणि बाकीच्या सगळं पण आपलं आपलं आवरत आहेत.
आणि हे माझं पिल्लू. कॅमेरामॅन.
आणि या ठिकाणी राहिलेलं साहित्य सजावट करण्याचं काम चालू आहे. कळशीला फुलांचा हार लावणे, देवघर सजवणे. सगळं आवरून झाल्याच्या नंतर मेकअपमध्ये थोडासा बदल करण्याचं ठरलं. ते म्हणजे काय, तर ती होती चंद्रकोर. चंद्रकोर बिंदीला मराठी संस्कृतीमध्ये खूप मोठे स्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चंद्रकोरला अत्यंत महत्त्वाचे स्थान दिले जाते आणि आपल्या मराठी माणसासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही सगळ्यांनी हातावर सुद्धा चंद्रकोर काढली होती, बघू शकता. त्यानंतर मी छोटी टिकली काढून मोठी चंद्रकोर लावली.
पिंक कलरची लावली बघा, ठीक आहे का? कोणत्या कलरची लावली?
अशाच लावताय का साध्या सगळ्या?
मी सासू आईंना आणि पिल्लूला शोधत होते. ज्या ठिकाणी बसवलं त्या ठिकाणी त्या नव्हत्या, त्या समोर जागा शोधत होत्या. सो फायनली त्या मला भेटल्या आणि आमचा चंद्रकोरचा विषय सुरूच होता. आम्ही सिंदूरच्या साह्याने कपाळावर मोठी चंद्रकोर काढली आणि बघा ती कशी दिसते, सुंदर, छान, रुबाबदार, अप्रतिम. तुम्हाला कशी वाटते चंद्रकोर या लुकमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आता आम्ही तयार झालो होतो आणि परफॉर्मन्स करण्याची उत्सुकता लागली होती. तेवढ्यात बाहेर धो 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 पाऊस चालू झाला आणि 10 मिनिटाचा ब्रेक घेण्यात आला. ब्रेक संपला आणि लगेच आमच्या ग्रुपचं नाव पुकारण्यात आलं आणि आम्ही नक्षत्र mangalagour ग्रुपची ही कला सादर करून दाखवली. आणि हे हाऊसफुल बघून खूप छान वाटत होतं आणि त्यापेक्षा जास्त छान तर याच्यामुळे वाटत होतं की माझ्या सासूबाई खूप एन्जॉय करत होत्या, हसत होत्या, नाचत होत्या. मला खूप छान वाटत होतं. जबाबदारीचं ओझं झेलणाऱ्या या माय माऊलींना असं हसताना खेळताना बघून खूप चांगलं वाटत होतं.
लोक जर बाल्कनीत गेलो तर त्यांना थोडंसं आपला वेळ वाचेल. हा, तुम्ही कळलं, पण बाकी काही जणी सहकार्य करतात, त्या सगळ्या जणींसाठी जोरदार टाळ्या वाजवेल. Sir, thank you, thank you so much sir. जायचं.
पिल्लूने आज मला खूप जास्त त्रास दिला. भूमी एवढं रडत होती, आजीकडे राहत नव्हती, पप्पाकडे सुद्धा राहत नव्हती. खूप रडली आज तिने. कसं बसं भूमीला शांत केलं आणि त्यानंतर आम्ही रील्स बनवल्या. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शिकी शिकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. आमची रील्स बघून लातूरच्या ग्रुपने सुद्धा आमची कॉपी केली आणि त्यांनी सुद्धा खूप छान अशी रील्स बनवली. खूप छान. आई कसं बघतायत त्यांच्याकडे.
आणि तेवढ्यात या फोटोग्राफरने, व्हिडिओ शूटिंगवाल्याने आम्हाला पकडलं, आमची मुलाखत घेतली. नीलम मॅम त्यांच्याशी बोलल्या.
मी नीलम खेडेकर. आज मी इथे लोकमत सखी मंच महामंगळागौर स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करायला आले. मी आणि माझी टीम सगळी इथे आम्ही आलो आणि गेल्या
गेली 7 वर्षापासून मंगळागौरचे प्रोग्राम करतो असं मॅडम त्यांना सांगत होत्या, मुलाखत देत होत्या.
या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतो आणि खूप छान वाटतंय आम्हाला की महिलांसाठी लोकमत छान एक कार्यक्रम आयोजित करतात आणि आज पण खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन. दरवर्षी नॉर्मल
दरवर्षी नॉर्मल मंगळागौर असते, पण ह्यावर्षी महामंगळागौर असल्यामुळे खूप छान वाटते असं त्या सांगत होत्या.
आणि या ठिकाणी मी अगोदरही आले होते, जेव्हा की माझ्या आयुष्यातला पहिला पुरस्कार मला या ठिकाणी मिळालेला होता आणि त्या स्टेजवर पुन्हा एकदा येण्याची मला संधी मिळाली, तर खूप छान वाटते. हेच ते ठिकाण आहे, या ठिकाणी मला महाराष्ट्राचे सुपरस्टार हा पुरस्कार भेटला होता.
सादरीकरण करणारा संघ नथ नऊवारी आणि भरत या संघाच्या सादरीकरणाची.
आणि हे बघा, आईचं कसं चेहरा दिसायला किती छान दिसतंय.
तर त्यांचं गाणं सुरू असताना काय करूया, मला सगळ्यांचे मोबाईल वरती पाहिजे.
फुल टू धमाल करून झाल्यानंतर आता आलं होतं टेन्शन, कारण आता होती रिझल्टची वेळ.
जात आहे उत्तेजनार्थ
49 ग्रुपमधून आमचा कितवा नंबर येतो हे टेन्शन होतं.
म्हणजे पाचव्या क्रमांकाच्या विजेत्या ग्रुपला या ठिकाणी आपण सन्मानित करतोय. 5000 रुपयांचं बक्षीस त्यांना या ठिकाणी प्रदान करण्यात येते सर्व मान्यवरांच्या हस्ते. यानंतर इतका वेळ लागतोय त्यामुळे लगेचच पुढील अनाउन्समेंट करतोय. उत्तेजनार्थ एक पारितोषिक विजेता
काय वाटतंय?
आणि सगळ्या आमच्या माय माऊलींचं स्वागत करण्यासाठी, सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी मी लोकमत पुण्याचे आदरणीय संपादक आदरणीय संजय आवटे सर विनंती करतो की आता आपण थोडंसं आमच्या सखींसोबत
रिझल्टला खूप उशीर लागत होता आणि फायनली आमचा रिझल्ट लागला, तिसरा नंबर आला.
प्रदान केलं जाते. नक्षत्र ग्रुप लोणी काळभोर लोकमत आयोजित सुहाना मसाले प्रस्तुत महामंगळागौर स्पर्धेच्या तिसऱ्या क्रमांकाचा विजेता संघ ठरला.
सो गाईज, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.